चला तर मित्रांनो, आज बनवणार ड्राय व्हेजमंचुरियन. त्यासाठी आपण गड्डा घेतलेला आहे गोबीचा, ते खिसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण गोबी खिसूया. गोबी खिसून झालेली आहे, आपण ती एका बाउलमध्ये घेऊ. त्यानंतर आपण मिरची आणि कोथिंबीर घेणार आहोत. खिसून घेतलेला आहे गोबी आपण एका बाउलमध्ये. 4 मिरची चिरलेल्या आहेत त्या आपण टाकू त्यात, कोथिंबीर, त्यानंतर आपण अर्धा चमच गरम मसाला, लाल तिखट अर्धा चमच, काश्मीरी लाल पावडर, हे थोडा गरम मसाला, थोडासा पेस्ट, 1 चमच डार्क सोया सॉस, त्यानंतर मैदा, कॉर्नफ्लॉवर पीठ, चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे आपल्याला. हे पहा, असं झालेलं आहे आपलं पीठ मंचुरियनचं, व्हेज मंचुरियनचं. त्याचे आपण गोल गोल गोळे करायचे आहेत, गोल गोळे. चला तर ते आपण फ्राय करूया. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. चला तर आपण मंचुरियन टाकूया त्यात एक एक.
झाले आहेत आपले मंचुरियन. ते आपण एका प्लेटमध्ये काढूयात. झाले आहेत मंचुरियन, ते आपण एका प्लेटमध्ये काढूयात. चला तर झाली आहे आपली व्हेज मंचुरियन रेसिपी. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.